नमस्कार मित्रांनो, मी DIPAK MALODE आणि आज आपण पाहणार आहोत नव्यानेच 2024 या वर्षामध्ये 65 वर्षाच्या पुढील जे नागरिक असतात, ज्यांना ज्येष्ठ नागरिक असं म्हटलं जातं, अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी नुकतीच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता देऊन मंजूर करण्यात आलेल्या मुख्यमंत्री वयोश्री योजना नेमकी काय आहे, या योजनेच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना काय काय लाभ दिला जाणार आहे, याविषयी सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, राज्यात नव्यानेच ज्येष्ठ नागरिकांसाठी राबविल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा GR म्हणजेच शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, एकंदरीत ही योजना राबविल्या जात असताना आपण जर पाहिलं तर या योजनेकरता ऑनलाईन स्वरूपाने अर्ज करता येणार आहे आणि या अगोदर केंद्र सरकारच्या माध्यमातून PM Vayoshri ही योजना राबविल्या जात असते आणि आता याच PM Vayoshri केंद्र सरकारच्या योजनेप्रमाणे महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविल्या जाणार आहे. या योजनेच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना लागणारे जे काही साहित्य असतात, ज्यामध्ये व्हीलचेअर असेल, हातातील काठी असेल, नेहमी वापरातील चष्मे असतील, आवाज ऐकण्याचे कानातील मशीन असेल, अशा स्वरूपाच्या ज्या ज्या वस्तू ज्येष्ठ नागरिकांना दिल्या जाऊ शकतात अशा वस्तूंसाठी शिबिरे घेऊन त्यांची तपासणी करणे व त्यांना आवश्यक साधनांची गरज पुरवणे यासाठी मुख्यमंत्री वयोश्री ही योजना आता राज्यात राबविण्यात येत आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या योजनेला मंजुरी मिळाली होती आणि अखेर 6 फेब्रुवारी 2024 वार मंगळवारी या दिवशी या योजनेसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय तुम्हाला जर हवा असेल तर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपण तो डाउनलोड करू शकता. राज्यातील 65 वर्षाच्या पुढील ज्येष्ठ नागरिकांना आपले दैनंदिन जीवनामध्ये सामान्य स्थितीमध्ये जगण्याकरता लागणारी जे काही साधने असतात ती साधने उपलब्ध करून देण्यासाठी या योजनेच्या माध्यमातून अपंग व्यक्ती असल्यास किंवा अशक्त व्यक्ती असेल किंवा मन स्वस्थ केंद्र उपचारसाठी जे काही साधने असतील अशा वेगवेगळ्या बाबीकरता DBTच्या अंतर्गत एक वेळ 3000 रुपयाचे अनुदान लाभार्थी ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या बँक लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. यामध्ये जर आपण योजनेचे स्वरूप पाहिलं तर यामध्ये पात्र वृद्ध लाभार्थी यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने व उपकरणे खरेदी करता येणार आहे. यामध्ये काही उदाहरणे देखील देण्यात आली आहे, ज्यामध्ये चष्मा, श्रवणयंत्र, डॉयबॉन्ड स्टिक, व्हीलचेअर, त्यानंतर वॉकर, खुर्ची, कंबरचे बेड याप्रमाणे वेगवेगळ्या वस्तू साधारणपणे 2 लाख रुपयाच्या आत ज्यांचे उत्पन्न आहे, म्हणजेच वार्षिक उत्पन्न ज्याचे 2 लाखाच्या आत आहे, अशा ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये आता जे 65 वर्षाच्या पुढील ज्येष्ठ नागरिक आहे, जे गरीब आहेत, ज्यांची आर्थिक स्थिती बरोबर नाही व त्यांचे वार्षिक उत्पन्न 2 लाखाच्या आत आहे, अशा ज्येष्ठ नागरिकांना मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या माध्यमातून आता दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून राबविल्या जाणाऱ्या या योजनेला 100% अनुदान दिले जाणार आहे आणि यामध्ये लाभाचे जे वितरण असणार आहे ते DBTद्वारे 3000 रुपयाच्या मर्यादेमध्ये करण्यात येणार आहे. मित्रांनो, याप्रमाणे केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांसाठी PM वयोश्री योजना राबविल्या जाते, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात शिबिरे घेतले जातात व ज्येष्ठ नागरिकांना लाभ दिला जातो. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे शिबिरे घेतले जाणार आहे. त्याचप्रमाणे सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, उपजिल्हा रुग्णालय यांच्या माध्यमातून आरोग्य यंत्रणेचे जाळे राज्यातील कानाकोपऱ्यात पसरविलेले आहे आणि यांच्या मदतीने घरोघरी माहिती घेऊन शिबिरे नियोजित व आयोजित करून हा लाभ ज्येष्ठ नागरिकांना दिला जाणार आहे. यामध्ये नोडल एजन्सी असणार आहे. यामध्ये लाभार्थीची निवड करणे, लाभार्थी यांच्या कागदपत्राची तपासणी करणे, लाभार्थी यांचे आधार क्रमांक, बँक खाते यांची माहिती घेणे, याप्रमाणे कामे नोडल एजन्सी केंद्रीय सामाजिक उपक्रमासहित ही योजना समाज कल्याणाच्या माध्यमातून राबविल्या जाणार आहे. यामध्ये महानगरपालिका स्तरावर, जिल्हा स्तरावर समित्या स्थापन करण्यात आलेल्या आहे आणि यामध्ये लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष देखील लावण्यात आलेले आहे. यामध्ये कोण कोण पात्र होणार हा देखील महत्त्वाचा विषय असणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर आपण पाहिलं तर केंद्र सरकारच्या अंतर्गत राबविल्या जाणाऱ्या योजनेसाठी खूप सारे लाभार्थी कागदपत्राच्या पूर्ततेमुळे व अटी शर्तीच्या नियमामुळे पात्र करण्यात येत नव्हते आणि बऱ्याच वेळा तर ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचे अर्ज सुरू कधी होतात, बंद कधी होतात, शिबिरे कधी लागतात याबाबत कोणत्याही प्रकारची माहिती नसल्यामुळे खूप सारे ज्येष्ठ नागरिक या योजनेपासून वंचित राहत होते. परंतु आता राज्य शासनाच्या माध्यमातून सर्वच राज्यामध्ये ही मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविली जाणार आहे. 31 डिसेंबर 2023 रोजी ज्या ज्या नागरिकांचे वय 65 वर्ष पूर्ण झालेले आहेत अशा नागरिकांना मुख्यमंत्री वयोश्री योजनेकरता पात्र ठरविल्या जाणार आहे. ज्या व्यक्तीचे वय 65 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त आहे, तसेच अशा व्यक्तीकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. आधार कार्ड जर नसेल तर आधार कार्डसाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर त्याची पावती देखील तुम्हाला चालते आणि जर आधार कार्ड नसेलच आणि तुमचे जर स्वतःचे ओळखपत्र असेल तर ते देखील यासाठी ग्राह्य धरले जाणार आहे. त्याचप्रमाणे लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाचे प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन अंतर्गत किंवा राज्य आणि केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शनचा पुरावा देखील तुम्ही या योजनेसाठी सादर करू शकता. तसेच अपात्रतेचे निकष, ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचे वार्षिक उत्पन्न 2 लाखाच्या आत असावे, तसेच सदर व्यक्तीचे मागील 3 वर्षामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था किंवा सरकाराद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासह इतर कोणत्याही शासनाचा योजनेचा लाभ त्यांनी घेतलेला नसावा. निवड निश्चित केलेल्या जिल्ह्यामध्ये लाभार्थी संख्यापैकी 30% संख्या ही महिलांसाठी राखीव देखील असणार आहे. लाभार्थी यांना 3000 रुपयापर्यंतचे अनुदान या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, या योजनेसाठी जर आपण महत्त्वाची कागदपत्रे पाहिले तर ज्यामध्ये तुम्हाला माहीत असेल की आधार कार्ड असणे गरजेचं आहे, परंतु ज्येष्ठ नागरिकाकडे जर आधार कार्ड नसेल तर त्यासाठी अर्ज केल्याची पावती म्हणजेच आधारची स्लिप, ज्याला आपण एनरोलमेंट स्लिप म्हणतो, ती देखील चालते. तसेच तुमच्याकडे जर मतदान कार्ड असेल किंवा राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक जरी असेल तर ते देखील तुम्हाला यासाठी लागणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला यासाठी एक महत्त्वाचं स्वयंघोषणापत्र लागणार आहे, ज्यावर तुम्ही कोणत्याही योजनेचा यापूर्वी लाभ घेतलेला नाही याबाबतची माहिती असेल. शासनाचे ओळखपत्र सत्यता पडताळणीसाठी सांगितलेली कागदपत्रे, ज्यामध्ये मतदान कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन्स असेल किंवा लाईट बिल असेल, याप्रमाणे स्थानिक पुरावे देखील तुम्ही या योजनेसाठी देऊ शकता. मित्रांनो, यामध्ये आता महत्त्वाचा विषय हा असणार आहे, अर्ज प्रक्रिया कधी सुरू होईल. तर अर्ज प्रक्रिया नव्याने सुरू करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून ऑनलाईन वेबसाईट मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी तयार करण्यात येत आहे आणि या ठिकाणाहून ज्येष्ठ नागरिकांना संगणकीय प्रणालीद्वारे त्यांचे अर्ज प्रक्रिया करण्यात येणार आहे. आणि ही वेबसाईट कधीपासून सुरू होईल याबाबतची माहिती मिळाली तर त्याबाबतचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर नक्कीच प्रसिद्ध केला जाईल. त्याचप्रमाणे राज्य शासनाच्या माध्यमातून देखील व्यापक स्वरूपात अर्ज प्रक्रिया ज्यावेळेस सुरू होईल त्याची माहिती न्यूज असेल, वृत्तमानपत्रे असेल याद्वारे प्रसिद्ध करण्यात येणार आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू होत असल्याने बऱ्याच ज्येष्ठ नागरिकांना याचा आता फायदा होईल. असं असलं तरी शासनाच्या माध्यमातून बजेट सादर होत असताना कमीत कमी 11 ते 12%, साधारणपणे 15% जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते सिनियर सिटीजन आहेत. म्हणजेच एक मोठा मतदान वर्ग हा राज्यामध्ये व देशामध्ये सिनियर सिटीजन आहे. आणि या पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर देशातील निवडणुका आणि या योजनांची घोषणा, ज्येष्ठांना याचा होणारा फायदा आणि खूप मोठ्या प्रमाणात सिटीजन वर्ग, मतदान वर्ग देशात असल्याने मुख्यमंत्री वयोश्री योजना ही प्रामुख्याने प्रभावीपणे राबविल्या जाईल असा या ठिकाणी अंदाजा वाटतो. मित्रांनो, जवळपास या योजनेसाठी 450 कोटी अंदाजे रक्कम ही मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी 450 कोटी रुपयाची रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत आता ही योजना ज्यावेळेस राबविल्या जाईल, ज्यावेळेस हिचे नवीन पोर्टल तयार करून संगणकीय प्रणालीद्वारे ज्येष्ठ नागरिकांची अर्ज प्रक्रिया सुरू होईल आणि ही अर्ज प्रक्रिया सुरू झाल्यानंतर ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेचा आवर्जून लाभ घ्यावा, जेणेकरून आपल्याला या योजनेचा फायदा मिळेल. मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की शासकीय योजना या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण नेहमीच उपयुक्त माहिती व शासनाच्या नाविन्यपूर्ण योजनेसह येत असतो. त्यामुळे आपल्या या चॅनलला सहकार्य करायला विसरू नका, म्हणजेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.